मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी आज श्री क्षेत्र तुळजापूर येथे महाराष्ट्राची कुलस्वामिनी आई तुळजाभवानी देवीची विधिवत पूजा आरती करून दर्शन घेतलं. यावेळी मंदिर प्रशासनाच्या वतीनं गाभाऱ्यामध्ये कवड्याची माळ घालून स्वागत केलं. मुख्यमंत्री फडणवीस यांनी यावेळी भवानी शंकराचं दर्शन घेतलं व भवानी मंडपातील तुळजाभवानी मंदिर जीर्णोद्धार, ऐतिहासिक स्तंभ, कलाकृतीचं अनावरण केलं. विकास आराखड्याची माहिती यावेळी फडणवीसांनी घेतली आहे. फडणवीस यांनी मंदिर परिसरात पुरातत्व विभागाकडून सुरू असलेल्या कामांची तसेच मंदिराच्या छत्रपती शिवाजी महाराज प्रवेशद्वाराची पाहणी केली. पाहणीनंतर मंदिर संस्थानच्या प्रशासकीय कार्यालयात तुळजापूर विकास आराखड्याचे सादरीकरण पाहून त्याबाबत माहिती जाणून घेतली. यावेळी जिल्हाधिकारी कीर्ती किरण पुजार यांनी शाल, श्रीफळ व देवींची प्रतिमा देऊन फडणवीसांचा सत्कार केला. यावेळी मुख्यमंत्री फडणवीस यांच्या समवेत मित्राचे उपाध्यक्ष तथा मंदिराचे विश्वस्त तुळजापूरचे आमदार राणा जगजित सिंह पाटील, मुख्यमंत्र्यांचे प्रधान सचिव डॉक्टर श्रीकर परदेशी, विभागीय आयुक्त दिलीप गावडे, विशेष पोलीस निरीक्षक वीरेंद्र मिश्रा, जिल्हाधिकारी कीर्ती किरण पुजार, जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी डॉक्टर मैनाक घोष, पोलीस अधीक्षक संजय जाधव, अपर जिल्हाधिकारी शिरीष यादव कळंब, उपविभागीय अधिकारी संजय पाटील, धाराशिव उपविभागीय अधिकारी अरुणा गायकवाड, तुळजापूर तहसीलदार तथा मंदिर संस्थानचे व्यवस्थापक अरविंद बोळंगे उपस्थित होते. न्यूज रिपोर्टर हनुमंत मस्तूद, आज चोवीस तास, माढा.
नवनवीन आणि ताज्या घडामोडींसाठी आज चोवीस तास सबस्क्राईब करा. त्याचबरोबर बेल आयकॉनवर क्लिक करा आणि मिळवा आमच्या बातम्यांच्या नोटिफिकेशन्स. तसेच आज चोवीस तासची प्रत्येक बातमी आपल्याला कशी वाटली हे कळवा, लाईक करून, कमेंट करून आणि आमच्या बातम्या शेअरसुद्धा करा.